आईसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आला आणि मित्रानेच मित्राचा काटा काढला. मित्राचा खून करून मृतदेह शेतात पुरला. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सौंदणे गावात ही धक्कादायक खुनाची घटना उघडकीस आली आहे. मित्राच्या चारित्र्यावरून संशय घेऊन विकास मारुती गुरव यानं आपला मित्र नेताजी तानाजी नामदे याचा खून करून मृतदेह शेतात पुरल्याची खळबळजनक घटना समोर आली. ही घटना चोवीस मे ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान घडली. मोहोळ पोलिसांनी आरोपी विकास गुरव याला अटक केली. नेताजी नामदे हा दळण आणण्यासाठी घराबाहेर गेला होता. मात्र तो परत न आल्यानं वडील तानाजी नामदेव यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. त्यावेळी नेताजीच्या मोबाईलवरील व्हॉट्सअप माहितीच्या आधारे तपासाला गती मिळाली. वडिलांनी व्यक्त केलेल्या संशयानुसार पोलिसांनी विकास गुरव याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान विकासनं नेताजी त्याच्या आईसोबत प्रेमसंबंध ठेवल्याच्या संशयातून खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकासनं नेताजीचा खून करून त्याचा मृतदेह शेतात पुरला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणात विकास गुरव याला दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही घटना सौंदणे गावात आणि मोहोळ तालुक्यात चर्चेचा विषय बनली असून परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांचा तपास सुरू असून या प्रकरणातील इतर बारीक सारीक तपशील उघड होण्याची शक्यता आहे. स्थानिकांनी या क्रूर कृत्याबद्दल संताप व्यक्त केला आहे.